पावसाळ्याच्या गार वातावरणामध्ये गरमागरम उकळता चहा आणि चहाबरोबर असा कुरकुरीत एखादा पदार्थ असला ना की स्वर्गाहून सुख म्हणतात ना, ते काही कमी नसतं. आज आपण अशीच पावसाळा विशेष कुरकुरीत मुगाच्या डाळीची भजी परफेक्ट अशी कुरकुरीत बनवून घेणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली, स्वच्छ 3-4 पाण्याने चोळून धुवायची आणि चांगली 4-5 तास भिजत ठेवायची. जितकी तुमची चांगली डाळ भिजेल ना तेवढी भजी कुरकुरीत येतात. आता 4-5 तासानंतर ना डाळ आपली चांगली भिजली गेलेली आहे. आता डाळ आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायची, पण वाटण्याच्या अगोदर आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. त्यासाठी डाळ ना अशी चाळणीमध्ये निथळून घ्यायची आणि मग पाणी न घालताच फक्त डाळ वाटून घ्यायची. याच्यामध्ये आलं घालायचं नाही, लसूण घालायचं नाही, हिरवी मिरची घालायची नाही, कोथिंबीर घालायची नाही, काही वाटायचं नाही. फक्त डाळ आपल्याला इथे बारीक अशी फक्त डाळ आणि डाळच वाटून घ्यायची. आता डाळ आपण वाटून घेतलेली आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. एक छोटी वाटी अख्खी डाळ मी तशीच काढून ठेवली होती. का होतं माहिती आहे का, कुरकुरीतपणामध्ये ना डाळ खूप छान लागते. त्यानंतर ना आलं, लसूण, हिरवी मिरचीचा, जिरीचा, ओव्याचा ठेचा घातलेला आहे. आलं लसूण असं ठेचून घालायचं, कोथिंबीर घालायची, कढीपत्ता भरपूर घालायचा, अर्ध लिंबू त्यामध्ये घालायचं. लिंबामुळे ना भज्यांची चव खूप छान येते आणि तेलकट कमी होतात. हिंग घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची, धने पावडर घालायची, जिरी पूड घालायची, लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा ओवा घालायचा आहे आणि अगदी चिमूटभर ना पापड खार असतो ना तो घालायचा. सोडा नाही घालायचा, पापड खार जो आपल्याकडे असतो ना तो घालायचा. आणि कांदा आपल्याला असा थोडासा मोठा चिरून घ्यायचा, लई मोठा नाही, चौकोनी आकारात आपण बारीक कांदा चिरतो ना तसा चिरायचा, पण मोठा चिरायचा, लई बारीक नाही चिरायचा. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सगळं इथे आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. डाळ वाटून घेतली, कांदा त्यामध्ये घातला की लगेच मिक्स करून घ्यायचं आपल्याला भाज्यांचं मिश्रण आणि तळायला लगेच घ्यायचं. आपण यामध्ये पाणी वापरत नाही, बेसन पीठ वापरत नाही, तांदळाचं पीठ वापरत नाही, पोह्यांचा बारीक भुगा यामध्ये वापरत नाही. एकदा कांदा घातला ना कांद्याला पाणी सुटतं, म्हणून आपल्याला ते लगेच तळायला घ्यायचं.
तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ही भजी तळताना तेल गरम कसं करून घ्यायचं, जास्त धूर निघेपर्यंत ते गरम करायचं नाही, हलकं नॉर्मल असं आपल्याला तेल गरम करायचं. फक्त भजी आपण तेलात सोडली की अशा हलक्याशा बुडबुड्या भज्यांना असे उकळी आली पाहिजे, पण लगेच भज्यांचा कलर बदलला नाही पाहिजे, असं एवढंच तेल गरम करायचं. गॅस मिडियम ठेवायचा आणि अशी छोटी छोटी गोल आकाराची 3 बोटांमध्ये भजी धरून, म्हणजे 2 बोटं आणि अंगठा असा अंगठ्याने तोडायचं, जसे आपण वडे तोडतो ना तसे आपल्याला ही भजी तेलामध्ये सोडायची, अशी गोल जरासं दिसली पाहिजे. आणि जेवढी तेलात बसतील तेवढीच आपल्याला ती तेलामध्ये सोडायची. काट्याचा चमचा घ्यायचा आणि काट्याच्या चमच्याने अशी हलवायची, म्हणजे एकमेकांना भजी चिटकली असती ना ती अशी सुट्टी होतात. आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला कुरकुरीत अशी तळून घ्यायची. इतकी छान लागतात ही भजी आणि खायलाही एकदम हेल्दी पौष्टिक असतात. दुसरी गोष्ट म्हणजे ही भजी अगदी कमी तेलकट होतात, तेलकट अजिबात होत नाही. नंतर ना काय करायचे, खालीवर करून घ्यायची आणि तेलाच्या बुडबुड्या अशा कमी होत आल्या की गॅस मोठा करायचा. 1 मिनिटभर आपल्याला गॅस मोठा करायचा, तेलाला चांगला ताव आला पाहिजे, भज्यांच्या बुडबुड्या अशा कमी झाल्या पाहिजे आणि मग तेलातनं आपल्याला ही भजी इथे काढून घ्यायची. काय होतं, तेल चांगलं तापलेलं असताना तळलेला एखादा पदार्थ तेलातनं बाहेर काढला ना की तो तेलकट अजिबात होत नाही आणि त्याला एक कुरकुरीतपणा येतो, कारण त्याच्यात एक गारपणा तयार झालेला असतो भज्यामध्ये. तेलाचं टेम्परेचर खाली आलेलं असतं आणि एकदाच ते हीट झालं की त्याला एखाद्या पदार्थाला कुरकुरीतपणा येतो. आवाजावरून तर समजलं असेल, बघू शकता टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे, कुरकुरीतपणा आलेला आहे आणि एकदम जबरदस्त अशी आपली ही मुगाच्या डाळीची भजी बनवून तयार झालेली आहे. सोबतच सॉस खाऊ शकता आणि पुदिन्याची चटणी मी इथे बनवून घेतलेली. पुदिन्याच्या चटणीबरोबर छान अप्रतिम लागतात ही भजी.